काही जीवावरती सत्ता आली पाहिजे अशी खरमरीत टीका मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली आहे पाहुयात दादा कोकाटेच्या वक्तव्य आणि हरमीच्या व्हिडिओ नंतर त्यांचं जे आहे ते राजीनाम्याचे संकेत जे आहे ते अजित पवारांनी यांनी दिले मंगळवारपर्यंत निर्णय होणार मात्र आता पुन्हा धनंजय मुंडे यांची एंट्री होण्याची शक्यता आहे असेही संकेत त्यांनी दिले तुम्हाला मग अशी सांगितलं की की ती त्यांचं का राजकीय प्रश्न आहे द्यायचं नाही द्यायचं कोणाला मंत्रिपद द्यायचं काय करायचं ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे त्यामुळं आम्हाला त्याच्यात पडायची काही गरज पण नाही त्यांचा तो वैयक्तिक निर्णय ते पक्षाचा आहे त्यांच्या सरकारमधल्या तिन्ही पक्षाचा आहे आणि ते सत्ताधाऱ्यांचा आहे त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही परंतु एक प्रथम त्याच्यातून असं दिसतंय की अजितदादांना आणि फडणवीस साहेबांना बक्षिसी द्यायची असेल त्यांना भाया मुंडेचा जो खून झाला आणि त्यांचं जे ते रक्त त्या थारुळ्यात पडलेले महादेव भाया ते झालेले वार आणि ते कार्यकर्ते सगळे याचे आहेत म्हणून एखाद्या वेशी एकही आरोपी आणखी नाटक झाला नाही म्हणजे तो किती चतुर्बुद्धीनं अं खुन करायला लावतो संतोष भाई देशमुखांचा किती चतुर पद्धतीनं खून केला तो कसा यशस्वी त्याच्यातून बाहेर पडतो अं त्यांना गर्व वाटत असेल एखाद्या खून पचवतो ते बापू आंदचा खून पचवला असे शेकडो खून आहेत अशी माहिती मला आता मिळायला लागली की शेकडो खून आहेत त्यांनी ह्या दहा पाच वर्षात केलेले त्यावेळी एखाद अजितदाद आला आणि त्या फडणवीस साहेबांना वाटलं असं सा। की चांगला आहे कळून देत नाही मस्त खुनं करतो अशी माणसं पाहिजे आपल्यात कारण गुंडाच्या जीवावर सत्ता आली पाहिजे गोरगरीब जनतेला न्याय नाही मिळाला पाहिजे ते महादेव मुंडेच्या पत्नी त्या ताई रात्रंदिवस वन लेकर घेऊन इकडे तिकडे फिरत आहेत की माझा नवरा मारलाय कोणी आता त्यांनी नाव घेतले सरळ सरळ हे, हे आरोपी आहेत नाव घेतलेले असताना सुद्धा आरोपी अटक होत नाहीत मग आता याला काय म्हणावं या महाराष्ट्रात मुख्यमंत्री आहे का नाही गृहमंत्री आहे का नाही या राज्याला उपमुख्यमंत्री पालकमंत्री आहे का नाही या राज्याला असा संदेश आता जायला लागलाय त्याच्यात वरून भर म्हणून त्यांना वाटत असेल की द्या बक्षीस याला चांगले खुणं करतोय हो न्याय मिळून देत नाही शक्य भाऊ पण दिला पाहिजे संतोष भाईलाही न्याय मिळू देत नाही आतापर्यंत माया दाखवायची असती तर आत्तापर्यंत त्या कुटुंबाकड गेले असते आणि सांगितलं पण असतं कोणाचं आला त्यांना विरोध करायचे काहीच कारण नाही पण त्यांनी त्या मुंडे कुटुंबाकडे जायला पाहिजे होत की तुमचा जो माणसाचा खून झालाय तो माझाच भाऊ होता मी सगळे आरोपी आजची आज अटक करायला लावतोय मग ते माझ्या घरातले जरी असले तरी मी अटकच करायला लावी जर तुम्ही आता त्याला दोन वर्षे होते तिकडे फिरकाले सुद्धा नाही त्या ताईच्या डोळ्याचे आसरू सुद्धा पुसले नाहीत इतका खून पचवलाय जात नाही माणूस याचा अर्थ काय होतो माहिती आहे का तुम्हाला ज्या अर्थी माणूस जात नाही त्या अर्थी आपलेच लोक कोणीतरी त्या हत्याकांडात असतात म्हणून माणूस जात नसतो आणि यांना किती दिवस ते गुंड सांभाळायचे पण भाऊजही सांभाळायचे नाही किंवा आपले भाऊ सांभाळायचे नाही किंवा राज्य जिल्ह्यातली जनता सांभाळायची नाही हे क्रूरपणानं हत्या घडून आणल्या म्हणून बक्षीस द्यायचे असं आमचे दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईन सा युट्यूब चॅनल